MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
फौजदार चावडी पोलीस ठाणे, सोलापूर शहर पोलीस पथकाची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस. चेन स्नॅचिंग जबरी चोरी करणाऱ्या परजिल्ह्यातील गुन्हेगारी टोळीच्या आवळल्या मुसक्या. एकूण पाच गुन्हे उघड, पाच लाख शहाण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. उघडकीस आलेले गुन्हे. एक. फौजदार चावडी पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर तीनशे सात सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायविधान संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार तीन पाच. दोन. फौजदार चावडी पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर तीनशे एकवीस सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार तीन पाच. तीन. विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर एकशे शहाण्णव सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायविधान संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे चार दोन प्रमाणे. चार. सदर बाजार पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर चारशे चौदा सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायविधान संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार तीन पाच. पाच. जेल रोड पोलीस ठाणे गुन्हेगारी रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस सन दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायविधान संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे चार तीन पाच प्रमाणे. जप्त केलेले मुद्देमाल: सात पूर्णांक पाच तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, एक मोटरसायकल व तीन मोबाईल असे एकूण पाच लाख शहाण्णव हजार पाचशे रुपये. आरोपीची नावे: एक. राहुल राजाराम गायकवाड, वय वर्षे वीस, राहणार दगडी शहाजहानपूर, पांगरी रोड, बीड. दोन. प्रकाश गंगाधर धोत्रे, वय वर्षे चोवीस, राहणार दगडी शहाजहानपूर, पांगरी रोड, बीड. तीन. अंबादास उर्फ अमोल अंकुश गायकवाड, वय वर्षे एकवीस, राहणार दगडी शहाजहानपूर, पांगरी रोड, बीड. चार. सागर नवनाथ जाधव, वय वर्षे एकवीस, राहणार दगडी शहाजहानपूर, पांगरी रोड, बीड, परागंदा. पाच. विकास रमेश जाधव, वय वर्षे बावीस, राहणार दगडी शहाजहानपूर, पांगरी रोड, बीड, परागंदा. कारवाई करणारे अधिकारी व अंमलदार: माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार साहेब, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक श्री प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने, दुय्यम पोलीस निरीक्षक श्री तानाजी दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शंकर धायगुडे, पोलीस हवालदार प्रवीण चुंगे, पोलीस हवालदार बसवराज परीट, पोलीस नामदार शिवानंद भीमदे, पोलीस नामदार Ayaz Bagalkote, police constable Vinod Bhatkar, police constable Krishna Badure, police constable Vinod Kumar Pujari, police constable Amol Kharatmal, police constable Dnyaneshwar Gaikwad, police constable Shashikant Darade, police constable Arjun Gaikwad, police constable Tausif Shaikh, Police constable Atish Patil, police constable Ajay Chavan, police constable Sachin Lavate, police constable Sudhakar Mane, police constable Suraj Solvankar. थोडक्यात हकीकत. फिर्यादी सौ रुपाली संतोष अहिरसंग, राहणार सात डांगेनगर, बाळे, सोलापूर ह्या दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास त्यांच्या ॲक्टिवा स्कूटीवरून मुलीसह बाळाकडे जात असताना लोखंडी पादचारी पुलाचे पुढे मडकी वस्ती येथे आले असता पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील दोन अनोळखी इसमांपैकी मागे बसलेल्या इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र जबरीने हिसकावून चोरी केले होते. त्या संदर्भात फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हेगारी रजिस्टर नंबर तीनशे सात दोन हजार पंचवीस भारतीय न्यायविधान संहिता कलम दोन हजार तेवीसचे तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना यापूर्वी घडलेले अशाच प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी व या गुन्ह्यातील आरोपी एकच असल्याने निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने सतत चार दिवस तांत्रिक तपास व C C T V footage तपासून या सर्व गुन्ह्यातील एकूण पाच आरोपी बीड जिल्ह्यातील असल्याचे आढळून आले. सदर पाचही आरोपींची इत्यंभूत माहिती तांत्रिक तपासात व गोपनीय बातमीदारामार्फत प्राप्त करण्यात आली. त्या आधारे नमूद पाच आरोपींपैकी तीन आरोपींना शिताफीने सापळा रचून पकडण्यात आले. त्यांच्याकडे केलेल्या सखोल चौकशीमध्ये त्यांनी त्यांचे दोन साथीदारांसह खालील नमूद गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. ताब्यात घेतलेल्या नमूद तीन आरोपींकडून वरील पाचही गुन्ह्यातील जबरी चोरी केलेली सर्व मालमत्ता म्हणजेच एकूण साडेसात तोळे वजनाचे सोन्याचे दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल व तीन मोबाईल हस्तगत करण्यात आले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.